आई शपथ, एवढा महाग. <laughs> आयुष्यात कतारमध्ये मी दोनदाच गेलो हॉस्पिटलमध्ये, आज दुसऱ्यांदा आलो. आलो इकडे. केळी पण चांगली आहेत, बट इथे केळी महाग आहेत. तिथे सूपमध्ये एक रियाला एक केळा आहे, इथे 2 रियाला एक मिळतो. मला नाही, रोज तर संध्याकाळी तू जेवत नाही, आज काय पनीर आहे म्हणून.
पण नाही जेवत.
ओले ओले, तू रोज तर वरती बसते, आज खाली कशी काय बसलीस?
सोबत.
नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो. आज सकाळी सकाळी डॉक्टरकडे चाललो आहे, एकटाच चाललो. चला जाऊया. उबर बोलावले, आले, हे बघा आले. चला जाऊया सकाळी सकाळी डॉक्टरकडे जायचं आहे सकाळी सकाळी. चांगलं नाही आहे. कैसे है? ठीक है सब कुछ आपको बड़ा
अल्हम्दुलिल्लाह,
<laughs> नाही नाही ऐसे.
ऐसे उसका.
तर हे जवळच आहे अस्टर मेडिकल, म्हणजे इथे मनसुराच्या तिकडेच आहे कुठेतरी मुमताजामध्ये.
26 तक.
अच्छा, 26 तक गए आहे ना. तर आज झाले, आज कालपासून इथे गरमीला सुरुवात झाली, म्हणजे टेम्परेचर 25च्या वरती जायला लागलंय. गाडी बहुत अच्छा है आपका.
अच्छे.
अच्छा है डिस्प्ले अँड ऑल. बघा इथे कसे लागलेत आणि हा खूप मोठा आहे. तिकडनं पण आलाय, तिकडे आलाय, तिकडे आलाय, म्हणजे चारही रस्ते आहेत. बघूयाच किती होत आहेत हॉस्पिटलला. मी पहिला नसीमला गेलो होतो लास्ट टाइम, म्हणजे जेव्हा मी पहिल्यांदाच गेलो होतो तेव्हा काहीतरी माझे कानामुळे मी गेलो होतो, तेव्हा 500 रियाल झाले होते. आज काय माहिती किती होते तिथे. चला आलो फायनली. हे बघा अस्टर, आणि आपली गाडी होती आज, मस्त गाडी आली होती. वेटिंग एरियामध्ये बसलोय अजून. आई शपथ, एवढा महाग. <laughs> आयुष्यात कतारमध्ये मी दोनदाच गेलो हॉस्पिटलमध्ये, आज दुसऱ्यांदा आलो. 250 रियाल झाले, विचार करा, 6,000 झाले, 6,000.
6000 रियाल, सॉरी 6000 रुपये झाले. बाप रे, एवढा महाग झाला नसावा असा कधी इकडे. परत उबर बुक केली आणि आता जाऊया. आई शपथ, खरंच बघा, मी तुम्हाला हिस्ट्री सांगतो, घरी जाऊन सांगतो कसे कसे पैसे घेतात ते. <laughs> 9464 आपली कुठे? हा ती बघा. तर हे होतं मेडिकल, मेडिकल नाही सॉरी हॉस्पिटल. या हॉस्पिटलला आलो होतो मी. चला जाऊया आपण. सबवे इथे सुद्धा आहे. थंडी काय नावाची गोष्ट नाही आहे आज. आज सगळे AC लावूनच बसणार आतमध्ये, कारण टेम्परेचर 32 पर्यंत गेलंय. चला आलो घरी, जाऊया आता वरती. चला मंडळींनो, आता जस्ट आलो डॉक्टरकडून, फ्रेश झालो, आंघोळ केली. हे बघ, एवढा 6000चा दिलाय. खाल्ल्यास नाही का पिल्ल्यास नाही. माझा एक ग्राम गोल्ड आला असता, सगळा गेला ह्याच्यात डॉक्टरकडे यार. पण चला ठीक आहे, आता जायचं ऑफिसला. वाजले किती माहिती आहे मला? 10 वाजता ऑफिसला जायचं होतं, 10:30 झाले ऑलरेडी. आणि जस्ट आलो मी कुठून, डॉक्टरकडून आंघोळ केली आणि जायचं. चला काहीतरी उतून नाश्ता केलाय, घेऊन येतो तुम्हाला. डिश मोठा दिसतंय, त्यात थोडासा कमी आहे, बस झालं. शिरा केलाय मस्तपैकी, तुम्ही पण या खायला. आता जाईन ऑफिसला, नंतर जेवायला येईन मी, सांगतो काय काय झालंय ते. ओके, कसली तुला माहिती आहे? हा बघा, जायचं, एंटर करायचं पहिले. या आदल्या व्हिडिओ, मी आदल्या व्हिडिओमध्ये सांगितलं, रिममध्ये गेलो होतो, तिथे 150 रुपये फक्त कन्सल्टन्सी फी होते. ह्या हॉस्पिटलला गेलो हॉस्पिटलला, तिथे त्या लोकांनी पहिले 40 रियाल घेतले. 40 रियाल घेतले. त्यानंतर बसलो तिथे, वेट केला. डॉक्टर आले, डॉक्टरला सांगितलं काय काय झालंय. 40 24, हे बघा 960, म्हणजे 1000 रुपये पकडा. 1000 रुपये फक्त कन्सल्टन्सी फी, म्हणजे तिथं आतमध्ये एंटर करायची. गेलो डॉक्टरला दाखवलं, म्हणजे काय झालं सांगितलं. तिने मग सांगितलं ओके ह्या ह्या गोळ्या घ्यायला लागेल, ह्या ह्या हे तुला घ्यायला लागेल. डॉक्टरने दिला, मग जायचं परत काउंटरला. तिने फक्त डॉक्टरचं फक्त ते डॉक्टरने म्हणजे गोळ्या लिहून दिल्या ना, त्याचे पैसे घेतले 65.
65 का 63 घेतले. ओके, म्हणजे सो फॉर एक्झाम्पल 63 इंटू 24 म्हणजे 1500 फक्त गोळ्या लिहून द्यायच्या घेतल्या. ओके, नंतर गेलो, तिला बोललो मला एक इंजेक्शन हवं आहे. हे 100 हे एवढे पे केले. नंतर ती आता काउंटरला तिने इंजेक्शनचं हे लिहून दिलं होतं, तिथे गेलो, 8 रियाल पे केले. हे 200 रुपये फक्त सिरप, म्हणजे तो इंजेक्शन आपण घ्यायचं असेल तर ते आणतो बाहेरून विकत, ते 200 रुपयाचं. मग आणि तिने इंजेक्शन मारलं ना, त्याचं हे डॉक्टर नाही करत आहे, हे इंजेक्शन गोळ्या बिळ्या या फक्त नर्स करत आहेत.
नर्स.
म्हणजे इंजेक्शन द्यायला पण वेगळे लोक आहेत, डॉक्टर फक्त सांगणार हे पाहिजे याला. तिथे 8 रुपये पे केले. नंतर मग फार्मसीमध्ये गेलो, फार्मसी पण इंटरनल आतमध्येच आहे, तिथे 134 पे केले. 134 इंटू 34 म्हणजे 3200. 3200च्या गोळ्या प्लस 200 रुपयाचं इंजेक्शन. ओके, आणि पहिले 1600 होते ना, ऑलमोस्ट 6000 झाले बरोबर. 6000चं म्हणजे आजचा दिवस गेला सकाळी सकाळी. ठीक आहे, चांगला आहे, गेलो होतो. बट मी दोनच वेळा आजपर्यंत 5 वर्षात 2 वेळा फक्त डॉक्टरकडे गेलो आहे. पहिल्यांदा 500 का 600 रुपये खर्च केले, आज 245 रियाल.
आज कमी झाला उलट पहिल्यापेक्षा.
पहिलं माझं कानाचं होतं ना, ते त्यामुळे ते एक्सपेन्सिव्ह होतं आणि ते कोरोनाचं टायमिंग होतं म्हणून. इकडे हॉस्पिटल करणं खूप खर्च आहे, खूप महाग आहे. हेच आपल्या इथे जर मी गेलो असतो ना, 1800 रुपयात काम झालं असतं.
हॅ.
डिश मोठा दिसतंय, त्यात थोडासा कमी आहे. बस झालं, शिरा केलाय मस्तपैकी. तुम्ही पण या खायला. आता जाईन ऑफिसला, नंतर जेवायला येईन मी, सांगतो काय काय झालंय ते. ओके, कसली तुला माहिती आहे, हा बघा, जायचं, एंटर करायचं पहिले. या आदल्या व्हिडिओ, मी आदल्या व्हिडिओमध्ये सांगितलं, रिममध्ये गेलो होतो, तिथे 150 रुपये फक्त कन्सल्टन्सी फी होते. ह्या हॉस्पिटलला गेलो अस्टरला, तिथे त्या लोकांनी पहिले 40 रियाल घेतले. 40 रियाल घेतले. त्यानंतर बसलो तिथे, वेट केला, डॉक्टर आले, डॉक्टरला सांगितलं काय काय झालंय. 40 24, हे बघा 960 म्हणजे 1000 रुपये पकडा. 1000 रुपये फक्त कन्सल्टन्सी फी, म्हणजे तिथं आतमध्ये एंटर करायची. गेलो डॉक्टरला दाखवलं, म्हणजे काय झालं सांगितलं तिने. मग सांगितलं ओके ह्या ह्या गोळ्या घ्यायला लागेल, ह्या ह्या हे तुला घ्यायला लागेल. डॉक्टरने दिला. मग जायचं परत काउंटरला. तिने फक्त डॉक्टरचं फक्त ते डॉक्टरने म्हणजे गोळ्या लिहून दिल्या ना, त्याचे पैसे घेतले 65 का 63 घेतले. ओके, म्हणजे सो फॉर एक्झाम्पल 63 इंटू 24 म्हणजे 1500 फक्त गोळ्या लिहून द्यायच्या घेतल्या. ओके, नंतर गेलो, तिला बोललो मला एक इंजेक्शन हवं आहे. हे 100 एवढे पे केले. नंतर ती आता काउंटरला तिने इंजेक्शनचं हे लिहून दिलं होतं, तिथे गेलो 8 रियाल पे केले. हे 200 रुपये फक्त सिरप, म्हणजे तो इंजेक्शन आपण घ्यायचं असेल तर ते आणतो बाहेरून विकत, ते 200 रुपयाचं. मग आणि तिने इंजेक्शन मारलं ना त्याचं, हे डॉक्टर नाही करत आहे हे इंजेक्शन, गोळ्या बिळ्या या फक्त नर्स करत आहेत.
नर्स.
म्हणजे इंजेक्शन द्यायला पण वेगळे लोक आहेत, डॉक्टर फक्त सांगणार हे पाहिजे याला. तिथे 8 रुपये पे केले. नंतर मग फार्मसीमध्ये गेलो, फार्मसी पण इंटरनल आतमध्येच आहे, तिथे 134 पे केले. 134 इंटू 34 म्हणजे 3200. 3200च्या गोळ्या प्लस 200 रुपयाचं इंजेक्शन. ओके, आणि पहिले 1600 होते ना, ऑलमोस्ट 6000 झाले बरोबर. 6000चं म्हणजे आजचा दिवस गेला सकाळी सकाळी. ठीक आहे, चांगला आहे, गेलो होतो. बट मी दोनच वेळा आजपर्यंत 5 वर्षात 2 वेळा फक्त डॉक्टरकडे गेलो आहे. पहिल्यांदा 500 का 600 रुपये खर्च केले, आज 245 रियाल.
आज कमी झाला उलट पहिल्यापेक्षा.
पहिलं माझं कानाचं होतं ना ते, त्यामुळे ते एक्सपेन्सिव्ह होतं आणि ते कोरोनाचं टायमिंग होतं म्हणून. इकडे हॉस्पिटल करणं खूप खर्च आहे, खूप महाग आहे. हेच आपल्या इथे जर मी गेलो असतो ना 1800 रुपयात काम झालं असतं.
हा.
काय राव, सगळ्या गोष्टी कराव्या लागतात ना. ऑफिसला जाणं म्हणजे पॉलिश पिलिश. मी जस्ट ऑफिसला आलो होतो, लगेच मला परत घरी यायला लागले. कारण का माहिती आहे, नंतर मीटिंग आहे 3 वाजता, एका क्लायंटकडे जायचं आहे तर मीटिंग आहे. मग नंतर मग ते ब्रेक टाईम असेल ना, म्हणून मी घरी आलो. नंतर परत मग 3 वाजता क्लायंटकडे जायचं आहे म्हणून तिकडे जाय. म्हणजे 5 मिनटं पण नाही ऑफिसमध्ये थांबलो. बॉस बोलला तू जा घरी, परत 3 वाजता ये.
चलो, क्लायंटकडे जायचं आहे म्हणून बोललो थोडा चला चकाचक होऊया आपण. <laughs> मीटिंगसाठी जायचं आहे तर म्हणून जातोय सलूनमध्ये. 5 मिनिटासाठी गेलो होतो ऑफिसला, लगेच आलो. बॉस बोलला जा घरी, म्हणून आलो दोहा जदीदला सलूनमध्ये. जाते वेळी कांदे पण न्यायचे आहेत, कांदेच फक्त नाही, मीच घेऊन जाईन. उतूला आणली, संपला विषय. कांदे घ्यायचे असतील तर अजून 2-3 आयटम एक्स्ट्रा ॲड करून टाकेल ती, सो मीच घेऊन जाणार. ओके, जरा शेविंग बिविंग करतो. 2 दिवसापूर्वीच केस कापली होती, आज शेविंग करूया आपण. तर ऊन बघा काय लागतोय. हो दमलो, जाऊया. ती आपली रूम होती तिथे पहिली आणि इथे आलो आता परत. तो केस कापतोय कोणाची तरी, तोपर्यंत आपण कांदे घेऊया. आलो इकडे, केळी पण चांगली आहेत बस, बट इथे केळी महाग आहेत. आपली तिथे सूकमध्ये 1 रियाला 1 केळा मिळतो, इथे 2 रियाला 1 मिळतो. कांदे शोधून घ्यावे लागतील कारण इंडियन कांदे आहेत ते ओले आहेत. चला मित्रांनो, मी आलो परत किचनमध्ये. हो चला परत उतूच किचनमध्ये आलोय आणि उतूने इथे काहीतरी कटिंग करून ठेवले. हे कशासाठी? काजूच्या बिया आहेत. ओके, हळद आहे. एक साईडला राईस ठेवलाय, एक साईडला इकडे काहीतरी बनतोय. काय म्हणताय ह्याच्यात? काय
डाळ
डाळ बनवते काय
झालं ना?
इकडं? ओ राईस झालं. काय टाकलंय त्याच्यात? काहीतरी टाकले. जिरा राईस आहे की काय? जिरा राईस आहे काय?
जिरा राईस भाजी बनवते.
ठीक आहे. असं काय चालू आहे किचनमध्ये आमचं. मी जस्ट आलो ऑफिसमधून शेविंग विविंग करून आलो. आता तुम्ही बघितलंच असाल. फ्रेश झालो, परत किचनमध्ये आलो तर तो जेवण बनवते. काय ह्याचं काय बनवते? हे काय स्पेशल कापून ठेवलं? कसली?
मटर पनीर.
हो, मटर पनीर बनतोय आज आमच्या घरी. पलटी बघा, राईस पलटी. सगळं असं एकदम मस्त ऑथेंटिक. आपल्याकडे काय आहे नाही, सो असंच नॉर्मली बनवतो आम्ही लोक. काय बोलताय मित्रांनो, मस्त सपोर्ट मिळतोय आम्हाला. सगळं चांगले चांगले कमेंट पण करतात, काही वाईट पण करतात, बट मस्त वाटतंय. आम्ही परत एकदा आलोय आमच्या चॅनलला घेऊन. आणि हो, आता एक शिट्टी होईल.
शिट्टी शिट्टी शिट्टी.
दाबू की काय?
नको.
मग ह्याची भीती वाटते मला, कुकरची खूप भीती वाटते.
हो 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 झाले.
गॅस जरा कमी कर.
चल. हां, तर मी बोलत होतो चांगला सपोर्ट मिळतोय तुमच्याकडून, व्हिडिओजला व्ह्यूज चांगले जाते. हे सगळं मटर पण आमचं फ्रोझनचं आहे. एक साईडला सुरुवात पण झाले. ग्रीन पीस, हे ग्रीन पीस आणि हे पनीर फ्रोझन.
सगळं फ्रोझन.
हो, सगळं फ्रोझन आहे.
किती वाजले?
1.5. चला बनवा बनवा. टोमॅटो येतच नाही बोलते, मीठ बोलते, अन्नी होतं ना, काय होतं तुझ्या ना तू बोलते?
अळणी होतं. जेवून घे भली, भाजी संध्याकाळी खा मग.
हो, भाजी संध्याकाळी खाईन, आता लेट होईल, मला ऑफिसला जायचं आहे परत.
लेट होईल ना.
तुझ्या आता तुझी फोडणी घेतली ती सगळे ह्याच्यात टाकली काय?
वाटून घेते लगेच.
वाटून घेतेस काय? आपल्याला लेट होईल म्हणून आपण जेवून घेऊया डाळ भात. तो करते तिचं काहीतरी काम.
भाजी घालते, लगेच होईल. तर ग्रेव्हीमध्ये मी आता मटर टाकली आणि आता हे पनीर पण टाकते.
हो, चला मंडळीनो, पनीर किती?
मोजून.
ओके, त्यांना बारीक करायला पाहिजे होते, असेच चांगले लागतात. चला, तू जेवण बनवते खरं. पनीर मटर पनीर बनवलंय, कसं झालंय माहिती नाही, अन्नीच असेल तर.
नाही नसला मग काय देशील?
काय नाही, बनव फक्त बस रोज जेवण.
चल, is ready.
Ready? Okay, चला मित्रांनो, भेटू आपण नंतर परत. मी रेडी तर केलं आहे, आता एकटीच खाणार आहे ती, काय मी काही खाणार नाही, मी जेवलो आहे ऑलरेडी. चला फायनली मी चाललो ऑफिसला परत. आणि उतू बघा इथे जेवायला बसले. किती आली? जयेश आला, तो उघड ना बाई, बघितलंस, मला VIP service आहे. <laughs> दुपारपर्यंत पाऊस होता आणि आता वाजलेत फक्त 5:30 आणि पूर्ण काळोख करून टाकला, जसं काही पाऊस पडणार आहे. इथे हर टाइम बोलतात पाऊस पडेल पाऊस पडेल, बट पाऊस पडतच नाही, कुठे दिसतच नाही मला. लाईट लागल्यात कारण का विजिबिलिटी कमी झाली ना म्हणून. म्हणजे बघा ढगाळ वातावरण झालं लगेच, काय पण होतं इथे.
तुम्हाला माहिती आहे मी आज किती वेळा घरी आलो? म्हणजे बघा, मी आलो आज सकाळी डॉक्टरकडे गेलो होतो म्हणून लेट गेलो. 11 वाजता ऑफिसला गेलो, लगेच बॉस बोलला तू जा घरी परत. अरे 15 मिनिटातच बोलला जा तू घरी परत ये. मग मी आलो घरी, आता परत जातोय, परत आलो घरी. म्हणजे मग एकदा आलो, आता परत गेलो आणि आता परत 5 वाजता घरी आलो, आता परत एकदा जायचं. म्हणजे 3 वेळा मी येऊन जाऊन करतोय. चला जाऊया घरी आता. असं काय आउटसाईड एरिया आम्ही राहतो तिथलं. हे मेट्रो स्टेशन आणि हा भाऊ चाललाय आता कामाला त्याच्या. जाऊया आपण घरी. तो शॉक होईल कारण ते मगाशी शॉक झाली, मी कॅमेरा चालू नव्हता केला. आता पण शॉक होईल मी अचानक जाईन तेव्हा. काय करतोय होतो?
काय चाललंय? 10 वेळ येतोय का, 10 वेळ जातोय का ऑफिसमध्ये?
सकाळी आलो, परत गेलो, परत आलो, आता परत नंतर जाईन. बाहेर पाऊस पडतोय आणि तुला बोललो चल तर आलीच नाही. आळशी. भूक लागले,
काय नो काय नो.
भूक लागले. मटर पनीर जा, मटर पनीर बनवलायस तर आता मगाशी खाऊन नाही गेलो, आता खाऊन जायला लागेल परत. जा, भूक लागली मला. मटर पनीर आहे म्हणून दोन दोन टाइम जेवायचे.
टाक.
कचऱ्याची व्यवस्था बघा कुठे आमची. Just open.
हळू.
Done.
आता मी या ठिकाणी असते तर असतं. बाय.
नमस्कार मंडळी, मी परत आलो घरी. रात्रीचे वाजलेत 12 आणि रोज तू जेवत तर नाही हा. रोज तू जेवत नाही, बट आज ती जेवणार आहे. का माहिती आहे का? तूच सांग तुझ्या तोंडाने.
नाही, मी नाही जेवत आज पण.
पनीर बनवले म्हणून ती जेवते. थांबा, गेली गरम करायला, आली की करतो व्हिडिओ. मला नाही रोज तर संध्याकाळी तू जेवत नाही, आज काय पनीर आहे म्हणून.
आज पण नाही जेवत आहे
ओले ओले, तू रोज तर वरती बसते, आज खाली कशी काय बसलीस?
सोबत.
<laughs> कॅमेरा फक्त बंद केला का संपला ना. <laughs> चला जेवायला या मित्रांनो. व्हिडिओची लेंथ आम्ही सध्या कमी करणार आहोत. लोक म्हणजे जास्त बोर व्हायला लागले असं वाटतंय आम्हाला. सो आजपासून व्हिडिओची लेंथ कमी करू आम्ही. सो आज ही व्हिडिओ मी आज इथे संपेन. आज काय झालं काही कळलंच नाही, आम्ही बाहेर पण नाही गेलो कुठे.
कुठेच नाही गेलो. म्हणजे मी 3 वेळा आज ऑफिसला गेलो. सकाळी गेलो परत आलो, दुपारी गेलो परत आलो, संध्याकाळी गेलो परत आलो. म्हणजे 3 वेळा ऑफिसला गेलो आणि कुठेच गेलो नाही. मग आजचं काय ब्लॉग आमचं काय एवढं बनलं नाही आहे खास म्हणून, कुठे बाहेर पण असे फेरफटका पण नाही मारायला गेलो. सो जी आहे ती केली अपलोड. आवडली तर please like, share and subscribe करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय शिवराय. <laughs> नाही जेवणार, नाही जेवणार, नाही जेवणार आणि जेवायला बसली. बट काय रिझन काय फक्त हे?
तसं काय नाही.
मग आज वाटलं जेव्हा असं रिझन फक्त हे मटर पनीर जो बनवलाय तेच रिझन आहे, बाकी काय नाही.
हम्म. नाही.
चला जेवतो आम्ही दोघं, तुम्ही पण जेवायला या.